सिन्नर फाटा येथे दोघांवर कोयत्याने प्राणघातक हल्ल्याची घटना घडून काही तास होत नाही तोच दुसऱ्या घटनेत जयभवानी रोडच्या फर्नांडिसवाडी येथे एका इमारतीत चौघा कोयतेधारी गुंडांनी दारूच्या बाटल्या फोडल्या. शिव्या देत रहिवासी महिलेच्या दिशेने गोळ्या झाडल्यात. शिव्या देत रहिवासी महिलेच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. सुदैवानं ही महिला वाचली. दरम्यान गुन्हेगारांनी नाशिक रोड आणि उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आहे. पोलीस प्रशासनाचा धाकच राहिला नसल्याचं दिसून येत आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी चौघांविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत माहिती अशी की जयभवानी रोड येथे साई श्रद्धा इमारतीत बरखा आणि अजय उज्जैनवाल हे मुलांसह राहतात. गुरुवारी मध्यरात्री घरी पती पत्नी गाढ झोपेत होते. यावेळी साई श्रद्धा इमारतीच्या खाली बाटल्या फोडण्याचा आवाज आला. चार संशयित शिवीगाळ करत होते. घटना काय आहे हे पाहण्यासाठी अजय उज्जैनवाल आणि पतीसह खाली आले. नक्की घटना काय आहे हे पाहण्यासाठी अजय उज्जैनवाल हे आपल्या पत्नीसह खाली आले. त्यावेळी इर्शाद चौधरी, टकू उर्फ सनी पगारे, बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे, दीपक चाट्या, गौरव गांडले हे संशयित साई श्रद्धा इमारतीवर दारूच्या रिकाम्या बाटल्या फोडून उज्जैनवाल यांचा मुलगा राहुलच्या नावाने शिव्या देत होते. बरखा उज्जैनवाल यांनी टोळक्याला राहुल घरी नसल्याचं सांगितलं. राहुलचा मयूर आणि संजय बेद यांच्याशी वाद झालेला होता. त्या भांडणाच्या कारणावरून राहुलला मारण्याच्या उद्देशाने हे चौघे कोयते घेऊन आले होते. हल्लेखोरांनी राहुलला समोर आण, त्याचा मुर्दा पाडतो अशी धमकी दिली. इर्शाद चौधरीने आपल्याजवळ पिस्तूल काढत बरखा यांच्या दिशेने दोन गोळ्या झाडल्या. सुदैवानं त्या वाचल्या. आरडाओरडा आणि गोळीबाराच्या आवाजाने नागरिक जमा होऊ लागताच हल्लेखोर दोन मोपेडवर फरार झालेत. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.